नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत राशन कार्डमध्ये किती व्यक्तीचे नाव आपले ऑनलाईन झालेले आहेत, तर ते कसं चेक करायचं हेच आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. ह्या ठिकाणी आपण होम पेजवर आल्यानंतर ह्या ठिकाणी भरपूर ऑप्शन दिसतील. ह्या ठिकाणी RC detail या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपला राशन कार्ड नंबर म्हणजेच आपला RC number टाकून घ्यायचा आहे, जो की आपला 12 अंकी नंबर असतो, तो ह्या ठिकाणी मी टाकून घेतो आणि सर्च या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी जेवढे आपले ऑनलाईन नाव असेल घरातील व्यक्तीचे तेवढे ह्या ठिकाणी आपल्याला शो होईल. तर ह्या ठिकाणी माझे 5 नाव आहेत, तर ह्या ठिकाणी माझे 5 नाव शो होत आहेत. किती फिमेल आहेत, किती मेल आहेत, संपूर्ण किती ॲक्टिव्ह आहेत, तर ह्या ठिकाणी संपूर्ण ह्या ठिकाणी शो होणार आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी ॲड्रेस, RC number संपूर्ण काही ह्या ठिकाणी डिटेल येणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.